Online trading scam. Scammer लोकांना विविध शेअर ट्रेडिंगच्या बनावट ॲपचा वापर करण्यास सांगून मोठ्या परताव्याचे आमिष दाखवून नागरिकांची फसवणूक करीत आहे. ठाण्यातील अठ्ठेचाळीस वर्षीय व्यक्ती नुकताच या स्कॅमचा बळी ठरला असून त्याने चौदा लाख रुपये गमावले आहेत. या व्यक्तीला the value team eight thirteen नावच्या व्हॉट्सअप ग्रुपची माहिती मिळाली. ग्रुपमधील सदस्यांनी स्वतःला तज्ज्ञ म्हणून दाखवले आणि शेअर बाजारातून पैसे कमवण्याचे टिप्स दिले. या प्रारंभिक संवादाने या व्यक्तीचा विश्वास जिंकला आणि स्कॅमला विश्वासार्हता मिळाली. यामुळे व्यक्तीला हे सगळं खरं वाटू लागलं. स्कॅमर्सने त्याला दिलेला लिंक आणि ॲपचा वापर करण्यास सांगितला, ज्यामुळे त्यांनी वैध गुंतवणूक प्लॅटफॉर्मची जागा घेतली. या खोट्या ॲप्समुळे स्कॅमर्सने सदरचे ॲप खऱ्या गुंतवणुकीच्या ॲपसारखे असल्याचा आभास निर्माण करून गुंतवणूकदारांकडून मोठ्या प्रमाणावर रकमा स्वीकारून गुंतवणूकदारांची गुंतवणूक वाढत असल्याचे खोटे ॲप्सच्या माध्यमातून चित्र निर्माण केले. गुंतवणूकदारांनी स्कॅमर्सला त्याचे चौदा लाख रुपये विविध बँक खात्यात ट्रान्सफर केले, परंतु नफा झालेली रक्कम काढण्याचा प्रयत्न केला असता नफा झालेली रक्कम आणि गुंतवणूक केलेली रक्कम काढता येत नसल्याचे निदर्शनात आले. सावधगिरीचे उपाय. फक्त अधिकृत आणि प्रमाणित ट्रेडिंग प्लॅटफॉर्म वापरा. कोणत्याही अनोळखी व्हॉट्सअप ग्रुप किंवा सोशल मीडिया ग्रुपवर मिळणाऱ्या टिप्सवर विश्वास ठेवू नका. बँक डिटेल्स, आधार नंबर आणि इतर संवेदनशील माहिती अनोळखी व्यक्तींना देऊ नका. स्कॅमची लक्षणे ओळखून त्यापासून दूर राहा.